शेतकरी पुत्राचे सावनेर तहसीलदारांना निवेदन. सावनेर तालुक्याला संत्रा मोसंबी मदत करा. शेतकरी पुत्र सागर दुधाने. संत्रा मोसंबी फळ गळती, सोयाबीन पिकांवरील येलो मोझॅक यासाठी आज 26 सप्टेंबर 2025 रोजी शेतकरी पुत्र सागर दुधाने यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळेस क्रांतिकारी शेतकरी संघटना जिल्हा युवकचे अध्यक्ष चेतनजी गुधडे, नागपूर पीक निवारण समितीचे अध्यक्ष जितेंद्रजी लोणे, जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष गुणेश्वरजी बंदे, सामाजिक कार्यकर्ते भूषणजी कुबडे सहित शेकडो कास्तकार उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी अरविंद मदने, काटोल.
या या. आला का माहित नाही. आणि कलेक्टरने आदेश काढले तर तो सगळ्या जिल्ह्यासाठी काढला आहे. संयुक्त. ते तर आता लोकांनी उचलली आपली मोसंबी.
कोणाचं 10% झालं, कोणाचं 20, कोणाचं 100% झालं, 50% झालं, सर्वांचे.
आणि
एक गोष्ट आहे साहेब, त्याच्यामध्ये तुम्ही सर्वे करायला लावा, सर्व गोष्टी बरोबर, पण कुठे 500 कोणाला 1000.
नाही, आता ते.